आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शाळा पूर्व तयारी अभियानाच्या संदर्भातला आहे. आजच्या या पत्रात प्रस्तुत विषयाच्या अनुषंगाने दोन महत्त्वाचे मुद्दे आपल्याला जाणून घेता येईल. एक म्हणजे शाळा पूर्व तयारी अभियानाच्या दृष्टीने कोणती कार्यवाही करावयाची आहे आणि दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे याच संदर्भात प्रशिक्षण कधी होणार आहेत. शिक्षक, मुख्याध्यापक शाळांसाठी महत्त्वाचं असणारं पत्र आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांचं हे पत्र 5/4/2024 आहे. हे पत्र राज्यभरातल्या महत्त्वाच्या शिक्षण विभागातल्या अधिकाऱ्यांना पाठविलेलं आहे. या पत्राचा विषय आहे शाळा पूर्व तयारी अभियान 2024-2025 ची यशस्वी अंमलबजावणी करण्याबाबत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती करतो. आता आपण जाणून घेऊया की या पत्रामध्ये कोणती माहिती दिलेली आहे. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये मागील वर्षी एप्रिल 2023 ते जून 2023 या कालावधीत इयत्ता पहिलीला दखलपात्र बालकांसाठी शाळापूर्व तयारी अभियान अंतर्गत पहिले पाऊल हा कार्यक्रम संपूर्ण राज्यभरात राबविण्यात आला आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक 1 नुसार स्टार्स 2024-2025 नुसार या शैक्षणिक सत्रातही इयत्ता पहिलीमध्ये दाखल होणाऱ्या बालकांसाठी शाळापूर्व तयारी अभियानाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. शाळा स्तरावर शाळापूर्व तयारी मेळावा क्रमांक 1 माहे एप्रिल 2024 आणि मेळावा क्रमांक 2 माहे जून 2024 मध्ये आयोजित करण्यात यावे. दोन्ही मेळाव्यादरम्यान 1 ते 8 आठवडे बालकांची शाळापूर्व तयारी पालकांकडून करून घ्यावी. याकरिता शिक्षक, अंगणवाडी सेविका आणि स्वयंसेवक मदत करावी. आता आपण जाणून घेऊया की उपक्रमाचा तपशील काय आहे, त्यात सहभागी कोण, कालावधी किती दिवसाचा आणि याच्या आयोजनाची जबाबदारी कोणाची आहे. राज्यस्तरीय प्रशिक्षण होणार आहे आणि याच्यामध्ये सहभागी कोण असेल तर डायट, महानगरपालिका, महिला व बालविकास विभाग प्रतिनिधी आणि प्रथम संस्था प्रत्येकी 1 अधिक प्राचार्य, डायट शिक्षणाधिकारी प्राथमिक असे एकूण 7 व्यक्ती या राज्यस्तरीय प्रशिक्षणासाठी एका जिल्ह्यातून अपेक्षित आहे. हे प्रशिक्षण ऑनलाईन होणार असून 8 एप्रिल 2024 ला होणार आहे आणि याच्या आयोजनाची जबाबदारी SCERTM Pune यांच्यावर राहणार आहे.
जिल्हास्तरीय कार्यशाळा एका दिवसाची होईल, ती प्रत्यक्ष होईल आणि 10/4/2024ला होणार आहे. प्रत्येक तालुक्यातून अर्थात BRC आणि URC पुढील पैकी 2 व्यक्ती, शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, अंगणवाडी पर्यवेक्षिका, विषय साधन व्यक्ती ही जिल्हा स्तरावरची कार्यशाळा असेल. तालुका स्तरावरच्या कार्यशाळेसाठी प्रत्येक केंद्रातून पुढीलपैकी 2 व्यक्ती, केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक, अंगणवाडी पर्यवेक्षिका आणि शिक्षक, एक दिवसाचं प्रशिक्षण 12/4/2024ला होईल. केंद्रस्तरीय प्रशिक्षण शिक्षक, अंगणवाडी सेविका, लीडर माता आणि स्वयंसेवक एक दिवसाचं प्रत्यक्ष प्रशिक्षण हे शिक्षण परिषदेत होईल 13/4/2024ला. शाळा स्तरावर मेळावा क्रमांक 1 घ्यायचा आहे, तो मुख्याध्यापक, शिक्षक, अंगणवाडी सेविका, पालक, लीडर माता, माता आणि स्वयंसेवक एका दिवसाचं हे प्रशिक्षण 15 ते 20 एप्रिल 2024 यापैकी कोणत्याही एका दिवशी घ्यावयाचं आहे. शाळापूर्व तयारीच्या कृती आणि उपक्रमाच्या अनुषंगाने माहे एप्रिल ते जून 2024 दरम्यान इयत्ता पहिलीत दाखलपात्र बालके, पालक, लीडर माता, माता स्वयंसेवक यांचं 8 ते 12 आठवड्याच्या अनुषंगाने प्रशिक्षण होऊ शकते. शाळा स्तर मेळावा क्रमांक 2 हा मुख्याध्यापक, शिक्षक, अंगणवाडी सेविका, पालक, लीडर माता, माता आणि स्वयंसेवकांचं एक दिवसाचं प्रत्यक्ष प्रशिक्षण हे उर्वरित महाराष्ट्राच्या अनुषंगाने या ठिकाणी दिसत आहे. 15 ते 20 जून 2024 आणि विदर्भासाठी दिनांक 28 ते 3 जुलै 2024. अशा प्रकारे शिक्षकांचं प्रशिक्षण आणि शिक्षकांसोबत मुख्याध्यापक, अंगणवाडी सेविका, पालक, लीडर माता, माता स्वयंसेवक यांचं प्रशिक्षण हे राज्यस्तर ते शाळा स्तर अशा प्रकारे त्या त्या तारखांना होणार आहे. या सगळ्या अनुषंगाने कोणती कार्यवाही राज्यस्तर, जिल्हास्तर, तालुकास्तर, केंद्रीय स्तर या संदर्भात करावयाची आहे त्याची सुद्धा माहिती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता प्रशिक्षण करताना कोणती कार्यवाही अपेक्षित आहे तेही आपण या ठिकाणी थोडक्यात जाणून घेऊया. उपरोक्त सर्व स्तरावरील प्रशिक्षण घेताना प्रशिक्षण उपस्थिती, प्रशिक्षण अभिलेखे, छायाचित्रे, चित्रफिती आपल्या स्तरावर जतन करून ठेवाव्यात. संदर्भ क्रमांक 1 अन्वये स्टार्स 2024-2025 अंतर्गत मंजूर निधी माननीय राज्य प्रकल्प संचालक MPSP Mumbai यांच्याकडून प्राप्त झाल्यानंतर जिल्हा व तालुका स्तरावरील एक दिवसीय प्रशिक्षणासाठी आर्थिक निकषाप्रमाणे झालेला प्रत्यक्ष खर्च संबंधित जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांना वर्ग करण्यात येईल.
प्रशिक्षणाचे सुस्पष्ट व्हिडिओ, फोटो इत्यादी माहिती समाज संपर्क माध्यमांवर अर्थात फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम इत्यादीवर हॅशटॅग वापरून आपल्याला अपलोड करायचे आहे. हॅशटॅग कोणता आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, त्याचाही उपयोग आपण करू शकता. समाज संपर्क माध्यमांवर पोस्ट अपलोड करताना स्थळाचे नाव व जिल्हा नमूद करावा. उपरोक्त सर्व प्रशिक्षणे तसेच शाळा स्तरावरील पहिल्या व दुसऱ्या मेळाव्याची सांख्यिकीय माहिती संकलित करण्यासाठी बालशिक्षण विभाग व प्रथम संस्थेद्वारे तयार करण्यात आलेल्या वेब पोर्टलचा जो आपल्याला या ठिकाणी दिसत आहे त्याचा वापर करण्यात यावा. जिल्ह्यातील जिल्हा परिषद, मनपा व नगरपालिकांच्या सर्व शाळांमध्ये मेळाव्याचे नियोजन व आयोजन जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांनी जिल्हा परिषद शिक्षण विभाग, प्रशासन अधिकारी, मनपा व नपा व ICDS विभाग यांच्या समन्वयाने करावे. मेळावे आयोजन करण्याबाबतचे नियोजन पर्यवेक्षकीय अधिकारी व शाळांना कळवावे. गट शिक्षणाधिकारी व बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी सर्व शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख तसेच अंगणवाडी पर्यवेक्षिका यांची सभा घेऊन शाळा स्तरावरील मेळावा क्रमांक 1 व 2 चे नियोजन करावे. दैनंदिन शालेय कामकाजाच्या वेळेत मेळाव्याचे आयोजन करण्यात यावे. मेळाव्याचा कालावधी साधारणपणे 4 तासांचा असावा. शाळेचे वातावरण प्रसन्न व आरोग्यदायी असावे याकरिता प्राधान्याने शालेय परिसर स्वच्छता करण्यात यावी. मेळाव्यामध्ये इयत्ता पहिलीला दाखलपात्र सर्व बालके व त्यांचे पालक सहभागी व्हावे याकरिता मेळावा आयोजनाच्या आधी 1 किंवा 2 दिवस मेळाव्याबाबतची वस्ती गाव स्तरावर प्रभात फेरी दवंडी देऊन समाज माध्यमांचा उपयोग करून तसेच यापूर्वी उपलब्ध करून दिलेले पोस्टर्स, बॅनर्स लावून जनजागृती करण्यात यावी. त्या माध्यमातून इयत्ता पहिलीतील सर्व बालकांना व त्यांच्या पालकांना मेळाव्यात सहभागी करण्यात यावे. उपक्रमाच्या अनुषंगाने झालेल्या प्रशिक्षणातील मार्गदर्शनानुसार मेळाव्यामध्ये 7 स्टॉल्स लावले जावेत. सर्व स्टॉल्सवर बालकांच्या कृतीची नोंदी विकास पत्रावर मेळावा क्रमांकानुसार रकानात करण्यात याव्यात. सदर 7 स्टॉल हे पुढील प्रमाणे आहे. नोंदणी, शारीरिक विकास, बौद्धिक विकास, सामाजिक आणि भावनात्मक विकास, भाषा विकास, गणनपूर्व तयारी आणि पालकांना मार्गदर्शन.
शाळा स्तरावरील मेळावा क्रमांक 1 व 2 चे आयोजन करण्याच्या अनुषंगाने प्राचार्य डायट, शिक्षणाधिकारी प्राथमिक व जिल्हा कार्यक्रम अधिकारी ICDS विभाग यांनी समन्वयाने सर्व गटशिक्षणाधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी, प्रशासन अधिकारी, मनपा व नपा यांची बैठक आयोजित करून आवश्यक सूचना द्याव्यात. तसेच जिल्ह्यातील माननीय जिल्हाधिकारी व माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना प्राचार्य डायट यांनी प्रत्यक्ष शाळेवर शाळापूर्व तयारी मेळाव्याच्या उद्घाटनासाठी निमंत्रित करावे. तसेच जिल्ह्यातील विविध शासकीय अधिकारी यांना विविध शाळेत शाळापूर्व तयारी मेळाव्यासाठी उपस्थित राहण्यासाठी नियोजन करण्यात यावे. गटशिक्षणाधिकारी व बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख तसेच अंगणवाडी पर्यवेक्षिका यांची सभा घेऊन शाळा स्तरावरील मेळावा क्रमांक 1 व 2 चे नियोजन करावे. तालुक्यातील गटविकास अधिकारी यांना देखील शाळा स्तरावर शाळा पूर्व तयारी मेळाव्यासाठी निमंत्रित करण्यात यावे. मेळाव्या संदर्भातील फोटो, व्हिडिओ व इतर माहिती समाज माध्यमांवर प्रसारित करीत असताना हॅशटॅगचा वापर हा प्रामुख्यानं केला पाहिजे. याशिवाय फेसबुक पेजला टॅग सुद्धा करण्यात यावं. दोन्ही मेळाव्यामधील दरम्यानच्या कालावधीत इयत्ता पहिलीत दखलपात्र असलेल्या मुलांचे पालक अथवा माता यांनी शाळेतले पहिले पाऊल या पुस्तिकेच्या आधारे तसेच मेळावा व साप्ताहिक बैठकीतील मार्गदर्शनानुसार घरी करून घ्याव्यात. अशा प्रकारच्या महत्त्वाच्या 19 सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे, त्या आपण स्क्रीनवर सुद्धा प्रत्यक्ष वाचू शकता. माननीय संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचं शिक्षक, मुख्याध्यापक आणि अन्य कार्यकर्त्यांसाठी महत्त्वाचं असणारं हे पत्र आहे. प्रशिक्षण आणि प्रशिक्षणाच्या अनुषंगाने तेवढीच महत्त्वाची माहिती आपल्याला या 5/4/2024च्या राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांच्या पत्रात प्रामुख्यानं दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये हे शाळापूर्व तयारी अभियान यशस्वी होईल अशी अपेक्षा आपण या पत्राच्या माध्यमातून करूया. हा संपूर्ण व्हिडिओ आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.